नमस्कार. जन्माष्टमीच्या सर्वांना शुभेच्छा. हे जन्माष्टमीचे पर्व सर्वात्कृष्ट असो, हीच माझी प्रार्थना. आज मनात सहज आले की आपल्या काही वरिष्ठ सदस्यांना, ज्यांनी अशाच एका जन्माष्टमीच्या सुंदर सकाळी भगवान श्रीकृष्ण आणि पूज्य बाबूजी महाराज यांच्यातील संवाद ऐकला होता, ती एक आठवण सांगावीशी वाटते. मला नेमके आठवत नाही की हे कोणत्या साली घडले, पण भगवान श्रीकृष्ण बाबूजींना विनंती करत होते की जो कोणी आज बाळकृष्णाचा पाळणा जोजवेल त्यांना तुम्ही प्राणाहुतीने ओतप्रोत करा. तुम्ही तर आध्यात्मिक जगाचे मालक आहात. तर बाबूजींनी उत्तर दिले, मी तुम्हाला नकार कसा देऊ शकतो? गुरुदेवांच्या कृपेने, लालाजींच्या मेहरबानीने हे काम होऊन जाईल. परंतु एक अट आहे. तुम्ही भौतिक जगाचेही दाता आहात, इन्चार्ज आहात. म्हणून आपल्या सर्व प्रामाणिक बंधू भगिनींना अन्न, वस्त्र आणि निवारा मिळावा असा आशीर्वाद तुम्ही द्यावा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, तथास्तु, हे असेच होऊ द्या. आणि जेव्हा आपण हे ऐकतो तेव्हा आपल्याला खूप आनंद होतो. पण लक्षात ठेवा, या आशीर्वादाच्या मागे एक अट आहे. अट अगदी सोपी आहे. आशीर्वाद केवळ आध्यात्मिक मार्गावर असलेल्या प्रामाणिक बंधू भगिनींना दिला आहे. त्याचा अर्थ असा सुद्धा आहे की जे धर्माचे पालन करत नाही, आध्यात्मिक मार्गाने वाटचाल करत नाही, त्यांची जबाबदारी भगवान श्रीकृष्ण घेत नाही. तर कृपया हे लक्षात ठेवा. दोन दिग्गजांमधील हा गंभीर आणि आशादायक संवाद आहे. मग आपण काय करायला हवे? आपण सर्व श्री रामचंद्र मिशनच्या सदस्यांची जीवनात अनेक ध्येय आहेत. सदस्य म्हणून वैयक्तिक स्तरावर आपण भौतिक आणि आध्यात्मिक जीवनात संतुलन साधून आध्यात्मिक समाधान आणि आध्यात्मिक क्षेत्रात प्रगती साधण्याचा प्रयत्न करत आहोत. माझ्या दृष्टीने संतुलन म्हणजे आपण भौतिक जीवनात काहीही करत असताना त्यातून आध्यात्मिकतेचा सुगंध दरवळत राहणे. हे कसे करता येईल? आपण जे काही करत असू ते सतत स्मरणात करावे. स्मरण म्हणजे केवळ आठवण किंवा स्मृती नाही, तर प्रेमात चिंब भिजणे आणि त्यात तल्लीन होऊन करणे, असे दोन प्रकारे करता येईल. एक म्हणजे परमगुरुदेवांमध्ये मग्न होऊन, ध्यानमय होऊन प्रेमपूर्वक काम करणे किंवा आपले काम हे देवाला अर्पण केलेले नैवेद्य आहे असे समजून करणे. आणखी एक मार्ग म्हणजे कर्ता भाव बाजूला ठेवून असा संकल्प करणे की मी जे काही करत आहे ती गुरुदेवांची आज्ञा आहे, मी त्याचे पालन करत आहे. अशा स्थितीत राजकारण होत नाही. अशा विचाराने जीवन जगण्याने आपण कोणाचेही जीवन बिघडवणार नाही. आपण नेहमीच क्षमाशील राहू. जर एखाद्या भगिनीने चूक केली किंवा घरात तुमच्या आईने चूक केली तर तुम्ही ते रस्त्यावर किंवा शहरात जाहीर करता का? असा गाजावाजा करता का की माझ्या आईने अमुक गोष्ट केली किंवा माझ्या पत्नीने अमुक केले किंवा माझ्या पतीने असे केले? मग तुम्ही मिशनमधील तुमच्या प्रिय बंधू भगिनींची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न का करत आहात? हे फक्त गलिच्छ वातावरण निर्माण करते, जे तुमच्या वैयक्तिक प्रगतीला आणि सोबतच मिशनच्या प्रगतीसाठी अनुकूल नाही. याचे अवधान बाळगावे. एक व्यक्तिगत ध्येय साधण्यासाठी फक्त डोळे बंद करणे पुरेसे नाही, संपूर्ण जीवन समर्पित करणे आवश्यक आहे. ही खूप गंभीर बाब आहे.
प्रत्येक श्वास समर्पित करावा लागेल. व्यक्तिगत ध्येयाची पूर्तता करताना आपल्या समोर एक मोठे ध्येय आहे, जे पूर्ण करून आपण गुरु दक्षिणा पूर्ण करू, आणि ते म्हणजे गुरुदेवांचा संदेश जगाच्या प्रत्येक हृदयात पोहोचवणे. हे कसे करावे? आपल्याकडे विविध उपक्रम आहेत. त्यात स्वयंसेवक बना. आपल्याकडे असलेल्या कनेक्ट प्रोग्रॅममध्ये योगदान द्या. कनेक्ट प्रोग्रॅम फक्त भाषण देऊन किंवा सिटिंग्ज देऊन पूर्ण होत नाही. ते त्यातले एक घटक आहे. जगासमोर खरे उदाहरण म्हणून, जिवंत उदाहरण म्हणून असणे आवश्यक आहे, कारण आपण सर्वजण गुरुदेवांचे प्रतिनिधी आहोत. या यादीत भगवान श्रीकृष्ण सुद्धा येतात, कारण ते गुरुपरंपरेतील एक आहेत. जसे ते म्हणतात, सर्व तिथेच येऊन थांबते. ते परमतत्व आहेत. भगवान श्रीकृष्णांच्या पलीकडे कोणीच नाही. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या या अत्यंत पावन दिवशी आपण हृदयापासून एक प्रण करूया की या पृथ्वीला आध्यात्मिक भरभराट मिळवून देण्याचे, आपल्या गुरुपरंपरेचे आध्यात्मिक स्वप्न सिद्धीस नेण्यात मी निश्चित प्रयत्नांची शिकस्त करेन. यासाठी आपल्याला आपले तन, मन, धन पणाला लावावे लागेल. धन्यवाद.